बाभुळगाव महसूल विभागातील निवासी नायब तहसीलदार यांना तालुक्यातील अवैध रेती तस्करी रोखण्यापेक्षा स्वतःच्या लक्ष्मी दर्शनात जास्त रस असल्याचे काही घटनावरून दिसून येत आहे. तालुक्यातील रेती घाटावर अवैधरित्या रेती उपसा करण्यासाठी व वाहतुकीसाठी अनेक ट्रॅक्टर व ट्रक अहोरात्र मेहनत घेत आहेत. त्यातील सेटिंग न झालेल्या वाहनावर जाणीवपूर्वक कारवाई करण्याचा घाट संबंधित अधिकाऱ्यांनी घातल्याचे दिसून येते. अगदी रिकाम्या ट्रॅक्टरवर कारवाई करून त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा रक्कम उकळण्याचा गोरखधंदा आपल्या एक दोन हस्तकामार्फत केला जात आहे. यात सतत तहसील कार्यालयासमोर ठाण मांडून बसलेल्या काही रेती तस्करांना हाताशी धरून संबंधित अधिकारी हस्तकांनी सांगितलेल्या वाहनावर कारवाई करीत आहेत. यात सेटिंग न झाल्यास थेट वाहन तहसीलला लावण्याची ताकीद देण्यात येत आहे. सुटीवर जाण्यापूर्वी जमेल तितकी माया जमा करावी या उद्देशाने संबंधित नायब तहसीलदार यांनी तेवीस डिसेंबर रोजी तीन ट्रॅक्टर पकडले. मात्र तीनही ट्रॅक्टर रिकामे होते. त्यातील दोन ट्रॅक्टर सोडून देऊन फक्त एकाच ट्रॅक्टरवर जाणीवपूर्वक कारवाई करण्यात आली. शेतात कापसाचे गाठोडे भरण्यासाठी गेलेल्या ट्रॅक्टरमध्ये एक ब्रास रेती दाखवून जाणीवपूर्वक संबंधिताला टार्गेट करण्यात आले. यावरून संबंधित अधिकारी हे लक्ष्मी प्राप्तीसाठी किती हबापले आहेत हे सर्वांना दिसून आले. विशेष म्हणजे संबंधित अधिकारी हे याआधी सुद्धा तहसील कार्यालयात कार्यरत होते. त्यामुळे बाभुळगाव तालुक्याची इतभूत माहिती त्यांना असून त्यांचा पुरेपूर फायदा घेताना दिसून येत आहेत. मात्र यामुळे रेती व्यवसायाशी संबंधित नसलेल्या ट्रॅक्टर मालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.